छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्या प्रकरणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं भ्रष्टाचारी महायुती सरकारला जोडे मारो आंदोलन करत शिवरायांच्या पुतळ्याला दुग्ध अभिषेक घातला आहे. शिवसेना श्रीरामपूर तालुका अध्यक्ष लखन भगत यांच्या नेतृत्वामध्ये अहमदनगरच्या बेलापूरमध्ये आंदोलन करण्यात आलं. यावेळी आंदोलकांनी भ्रष्टाचारी सरकारचं करायचं काय, खाली डोकं वर पाय अशा जोरदार घोषणा केल्या आहेत आणि परिसर दणाणून टाकला.
सिंधुदुर्गमध्ये झालेल्या घटनेचा निषेध म्हणून आज बेलापूरमध्ये आम्ही शिवाजी महाराज पुतळ्यांना दुग्धाभिषेक करून या महायुती सरकारचा आम्ही निषेध करत आहोत. राहिला विषय येत्या पुतळ्याचा, तर तो ज्या कॉन्ट्रॅक्टदारांनी कॉन्ट्रॅक्ट घेतलं तो एकदम मुख्यमंत्री म्हणा किंवा कोणाच्या बी सरकारमधल्या जवळचा असल्या कारणानेच त्याला कसल्याही प्रकारची त्याच्यावर कारवाई व्हायला नाही. पण सरकारला असं वाटून देऊ नये का काय आम्ही कारवाई नाही केली तर काही नाही होईल. जर सरकारने याच्यात जर आठ दिवसात कारवाई नाही केली तर आम्ही जसं रास्ता रोको किंवा बाकीचे काही आंदोलनं असतील जे पक्षाच्या आदेशानुसार येतील, मग ते कोणत्याही टोकाचे असो याची सर्वस्व जबाबदारी सरकारची राहील आणि सरकारने गाफील राहू नये. आम्ही एकाही सरकारच्या आमदाराला खासदाराला फिरू देणार नाही आठ दिवसात कारवाई झाली तर.
वृत्तसंकलन विभाग सी चोवीस तास श्रीरामपूर.